लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता कुठे गेला? लाडकी बहीण योजनेचा हप्ता बंद झाला काय? तसेच लाडकी बहीण योजनाच बंद झाली काय? मंडळी, आज या लाडक्या बहिणी इतक्या रागावल्या आहेत की थेट रस्त्यावर उतरून आंदोलन देखील करत आहेत. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेमुळे निर्माण झालेल्या मोठ्या संतापावर. नेमकी बातमी काय आहे, चला पाहूया. मंडळी, राज्यातील हजारो महिलांना लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही. यामुळे महिलांमध्ये आक्रोश दिसून येत आहे. मंडळी, भंडारा जिल्ह्यात महिलांनी मुंबई कोलकाता महामार्गच रोखला होता. तसेच बुलढाणा आणि वाशिममध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर महिलांनी आंदोलन देखील करण्यात आले आहे. काही ठिकाणी महिलांनी थेट अधिकाऱ्यांना जाब विचारला. महिलांचा संताप आता उघडपणे दिसून येतोय. मंडळी, आता तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात तो व्हिडिओ, यामध्ये एक लाडकी बहीण थेट कॅमेऱ्यासमोर राग व्यक्त करत आहे. काय कारण आहे? सगळी के वाय सी करूनही, योग्य के वाय सी करूनही नोव्हेंबर आणि डिसेंबरचा पैसे आलेले नाही. हा व्हिडिओ म्हणजे खरी परिस्थिती आहे.
E-KYC चुकीची केली म्हणते तर आमच्या हातात नाही आहे ना, आम्ही तर सेतूमधून केली ना. तुम्ही प्रश्नच एवढा कन्फ्युजिंग टाकला तर मग ते केवायसी चुकीचीच होणार आहे ना. हा प्रश्न कशाला तुम्ही इतकं कन्फ्युजिंग टाकला? मग आठ दिवसाची मोलत कशी दिली? कारण की तुमची चुकी होती म्हणून तुम्ही दिली ना आठ दिवसाची मोलत.
मंडळी पहा, सरकारकडून असं कुठेही जाहीर झालं नाही की लाडकी बहीण योजना बंद झाली आहे. परंतु लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता न येण्याची काही कारणे समोर येत आहे. जसे की ई के वाय सीमध्ये त्रुटी, आधार बँक लिंकिंग मिसमॅच, अपूर्ण कागदपत्रे, तसेच तांत्रिक अडचण. या कारणांमुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता आलेला नाही. यातच लाडक्या बहिणीसाठी एक मोठी खुशखबर येत आहे. सरकारकडून अधिकृत अपडेट आलेले आहे. मंडळी, आता सगळ्यात महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी म्हणजे महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडून अधिकृत सूचना जारी करण्यात आलेली आहे. आता ही अधिकृत निर्णय काय आहे? ई के वाय सी करण्यासाठी जे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली होती, याच्यामध्ये ज्या लाभार्थ्यांची ई के वाय सी चुकीची झालेली आहे त्यांना दुरुस्ती करण्यासाठी संधी मिळणार आहे. अंगणवाडी सेविकांमार्फत ही संधी मिळणार आहे. अंगणवाडी सेविका प्रत्यक्ष पडताळणी म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशन करणार आहेत. या संदर्भात सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे काय, योजना बंद नाही, तसेच पैसे नक्की येणार, फक्त पडताळणी आणि दुरुस्ती प्रक्रिया चालू होणार आहे. हे चालू असताना माझी सर्व लाडक्या बहिणींना एक विनंती आहे, तुम्ही अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमची ई के वाय सी चेक करा, तसेच आधार बँक लिंकिंग तपासा व जिल्हा महिला व बालकल्याण कार्यालयाकडील अधिकृत सूचनांकडे लक्ष ठेवा. तसेच मंडळी, योजना बंद झाली आहे असे कोणी सांगत असेल तर तो दावा चुकीचा आहे, याच्याकडे लक्ष देऊ नका. मंडळी, एक महत्त्वाची विनंती, ई के वाय सी पुन्हा कधी सुरू होणार याची खात्रीशीर माहिती हवी असेल तर आत्ताच आपल्या योजनादूत व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा आणि लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी ज्या दिवशी सुरू होईल सर्वात पहिली अपडेट तुम्हाला याच व्हॉट्सअप ग्रुपमध्ये दिली जाईल. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि पिन कमेंटमध्ये दिलेली आहे. तसेच मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेटसाठी व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा. धन्यवाद.